माझ्याकडे एक बंडल तेवढा.
अय, उपसरपंच, एखादं तुम्ही उभं राहा.
खिशात घालतो एखादा बदल ते.
हा, इकडे खिशात थोडा बाबा ते शब्द मानले एक मंडळ.
माझा काय व्हिडिओ वारीन चालल्या.
चालल्या Beed अधिकाऱ्यांना नोटा पाहिजेत, नोटा.
पैशाला कुठं कमी?
घ्या नोटा. किती आणले रिक्षात मोजून किती आणले सगळे नोटा.
मोजारी.
शेतकऱ्यांचा सुटागिरा. पंचायत समितीला घे पन्नास लाखाचं दान. पंचायत समितीला घे पन्नास लाख रुपयाचं दान. गोर गरीब शेतकरी कष्टकऱ्यांच्या पैसे खाणाऱ्या प्रशासनाच्या नावानं, येरी बारवा गायगोटे यांच्या नावाखाली पैसा मागणाऱ्याच्या नावानं, घरकुलाच्या नावाखाली पैसा मागणाऱ्याच्या नावानं पंचायत समितीला घे पन्नास लाख रुपये दान. पंचायत समितीला घे पन्नास लाखाचे दान. घरकुलाला पैसे मागणाऱ्याच्या नावानं.
विहिरीला पैशाच्या नावानं, पैसे मागणाऱ्याच्या नावानं, बिडाच्या नावानं, आ गुरुजी, अरे इकडे या.
गेल्या बऱ्याच दिवसापासून विहीर आहे, गायगोठे यासाठी घरकुल यांच्यासाठी खुलेआम पैसे घेतले जातात. वारंवार इथल्या कर्मचारी आणि बीडीओ साहेबांना सांगूनही चौकशी तर होतच नाही, परंतु सर्रास पैशाची मागणी केली जाते आणि खुले आम इथं पंचायत समितीमध्ये पैसे घेतले जातात. जरी घरकुल पूर्ण झालं असलं तरी त्याला पैशाची मागणी केली जाते, मस्टरला पैशाची मागणी केली जाते, गायगोठ्याला पैशाची मागणी केली जाते. त्यामुळं गोरगरीब शेतकरी शेतमजूर हा पुरता पिळवटून गेलेला आहे. आणि इथल्या योजनामध्ये बारा आण्याची आपलं चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला झालेला आहे. जर एक लाख वीस हजाराचं घर घरकुलाचं बिल असेल तर ते काढायला यांना पंच्याहत्तर हजार रुपये द्यावे लागते. ग्रामसेवकाला आधी वीस हजार रुपये. इथले प्रत्येक टेबल ठरलेला आहे आणि प्रत्येक जण पैसे घेतल्याशिवाय पुढे फायदाच सरकत नाही आणि त्या बिचाराला काही मिळत नाही. त्यामुळं आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की एकदाच या पंचायत समितीला पन्नास लाख रुपये देऊन टाकू, जेणेकरून यांनी इथल्या गोरगरीब लोकांना पैसे मागू नयेत आणि त्यांचं काम व्यवस्थित झालं पाहिजे, म्हणून हे आजचं आंदोलन आहे.
व्यवस्थित हो.
आतापर्यंत बीडीओ साहेब किंवा एखादा जबाबदार अधिकारी इथं आला नाही किंवा त्यांनी एकही पत्र आम्हाला अजून दिलेलं नाही. त्यामुळे मी यांचा जाहीर निषेध करतो आणि हे आंदोलन जोपर्यंत बीडीओ येत नाहीत आणि लेखी देत नाहीत तोपर्यंत चालू राहील.
ते आमचं म्हणणं आहे, अं, पुन्हा अं, त्या डेप्युटी सीओन तुम्हाला एक पत्र दिलं होतं, याची चौकशी करून पाच दिवसात अहवाल आम्हाला सादर करा म्हणून. ते सा- आले का ते? ते म्हणजे.